अपघाताचे तसे तुम्ही बरेच व्हिडिओ पाहिले असतील, पण हा एक असा व्हिडिओ आहे जो पाहिल्यावर तुम्हाला धडकी भरेल. ड्रायव्हिंग करता करता रस्त्यात असं काही घडलं की तुमच्या अंगावर काटा येईल. 25 सेकंदांचा हा व्हिडिओ आहे, ज्यातील 5 सेकंद भयंकर आहेत. असं नेमकं काय घडलं ते पाहूयात. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. माणूस हा निसर्गावर मात केल्याच्या कितीही बाता मारत असला तरीही निसर्गापुढे तो तोकडाच आहे. निसर्गाने व्यापलेले विश्व आणि त्यात मानवाचे स्थान यांचा विचार केला तर असे लक्षात येते की निसर्गापेक्षा माणूस लहानच आहे. कदाचित त्याला काही प्रमाणात गर्व होत असला तरीही कधीतरी त्या गर्वाचे घर खाली होते. निसर्गाचा जबरदस्त फटका बसतो, तो निसर्गाच्या हातातले बाहुले असल्याचे प्रत्यंतर येते. एकदा निसर्ग कोपला की त्याच्या पुढे मानवाचे काही चालत नाही. आपण अशा निसर्गाच्या अवकृपेच्या बातम्या नेहमीच वाचत असतो. असाच एक धक्कादायक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. उत्तराखंडमधील एका घाटामध्ये अचानक झालेल्या भूस्खलनामध्ये मोठी हानी झाली आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही काळजाचं धस्स होईल. भूकंप, त्सुनामी, भूस्खलन यांसारख्या नैसर्गिक घटना अचानक घडतात. या नैसर्गिक घटनांमुळे किती लोकांना आपला जीवही गमवावा लागतो हे तुम्ही पाहिलेच असेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका घाटात एक वाहन चालक गाडी चालवत आहे. त्याच्या पुढे आणखी काही गाड्या दिसत आहेत. थोडं पुढे गेल्यानंतर एक बोगदा येतो आणि तो बोगदा पार केल्यानंतर थोडं पुढे जाताच डोंगरावरून मोठे मोठे खडक, माती, दगड खाली कोसळू लागतात. हे पाहून हा चालक आपली गाडी तशीच रिव्हर्समध्ये मागे घेऊन जातो. तो उलट्याच दिशेने गाडी चालवून स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो, कारण हळूहळू डोंगराचा सगळाच भाग खाली कोसळताना दिसत आहे. थोड्याशा हुशारीने आणि येणारा धोका ओळखून चालकाने योग्य निर्णय घेत या संकटातून स्वतः बरोबरच इतरांनाही वाचवलं. अवघ्या 10 फुटांवर आलेल्या मृत्यूला चकवा देऊन हा चालक माघारी फिरला.